पिंपरण्याचे लोक इथं येतात अजून कुठले गावाचे येतात दाकुरीचे दाकुरी लोक इथं येतात आता पुढे जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दाखवायला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा आता तुम्ही इथं येऊ नका मीच तिकडे जाणार आहे त्यामुळे तुम्हाला इकडे यांची गरज नाही जर लोकांना विकास पाहिजे असेल या येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्या सारखा दशविधी पाहिजे असेल तर तुम्हाला विके पाटीलच लागतील त्याशिवाय ते होणार नाही कारण की विकास कोण करू शकत विकासाची ताकद कोणामध्ये आहे आपण राजकारण करू इच्छित नाही पण विकासापासून जर आपण वंचित असाल मला मग दिलीपराव म्हंटले आपल्याला ताकद लावा लागेल म्हणजे ताकद लावायची गरज नाही ताकद लावायची गरज नाही एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली मला एकदाच देऊन पहा तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा काय पालटणी करून सांगणार आणि हे आपल्याला करायचं